नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
धक्कादायक अशी बाब समोर येत आहे. आदिवासी पारधी समाजातील तरुणांना प्रशासनाकडून विनाकारण त्रास होत आहे. अकलूज सवतगाव येथे आदिवासी पारधी समाजाचा एक तांडा आपापल्या परीने रोजगार करून स्वतःचा व कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहे. परंतु पोलीस प्रशासनाकडून त्यांच्यावर वारंवार खोटे गुन्हे दाखल केले जातात व त्यांना हकनाक त्रास दिला जातो. याबद्दल केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले यांना सोलापूर येथे आदिवासी पारधी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी आदिवासी पारधी समाजाचे सांगली जिल्हाध्यक्ष जत तालुक्याचे श्री बसवराज चव्हाण हे यावेळी उपस्थित होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली तसेच गोपीनाथ काळे व अन्य कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन रामदास आठवले यांनाही निवेदन सादर केले. याची तातडीने दखल घेऊन रामदासजी आठवले यांनी सोलापूरचे पोलीस अधीक्षक गिरीश देशपांडे यांच्याशी दूरध्वनी करून त्वरित संपर्क साधून संबंधित अधिकाऱ्यांच्या चौकशीचे आदेश दिले व त्याचबरोबर आदिवासी पारधी समाजातील जनतेवर विनाकारण होणारा अन्याय थांबवण्याबाबत देखील चर्चा करण्यात आली. यासाठी आदिवासी पारधी समाज सांगली जिल्हाध्यक्ष बसवराजजी चव्हाण यांचे मोलाचे योगदान लाभले.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.